दीड महिना झाला इंग्लंडमध्ये मी आणि लेले कॅमेरा, ट्रायपॉड सगळं घेऊन फिरतोय. पण लेले शहाणे ना, फ्रीलान्सरना बरोबर कळतं सगळं. प्रश्न विचारतात मागे उभं राहून. तर मला वाटलं आता जरा वेळ ब- बदलली आहे, कॅमेरा पण बदलूया. लेले या, बसा जरा, बसा बसा बसा, माझा चान्स आला आता, बसा जरा.
अरे
हा मस्त बसा. फ्रीलान्सर तुम्ही दीड पाऊंड दिले त्याचे, आपण जरा बसा. हा आता सांगा मला, लंडन बरेच वेळा फिरलात, तू बरेच दिवस झाले, बरेच फिरलात, सर्वात जास्त पब कोणचा आवडला?
इथल्यापेक्षा मला ओल्ड टॅव्हर्न नावाचा पब जास्त आवडलेला आहे आणि लॉर्ड्सचा जो पब आहे टॅव्हर्नचा तो पण आवडलेला आहे. पण हर्षा, तुला माहिती आहे की
नाही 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 मी नाही आहे, फक्त पबचा प्रश्न, पबचा प्रश्न ते सोड, झालं.
मी मी थोडं थोडं पितो, जास्त नाही पित.
ह्या टूरवर किती वेळेला असा प्रसंग आला की लोक म्हणाली लेले आता पुरे पबमध्ये?
<laughs> असं सांगणारे आपले मित्र आहेत. प्रकाश वाकडकर होता, विक्रम साठे होता. विक्रम साठेला ते जरा तीर्थप्रसादाची जरा जास्त आवड आहे, त्यामुळे आम्ही रोज धमाल करत होतो, परंतु थोडी थोडी, म्हणजे जास्त मद्य नाही, खाण्यावर मात्र तुटून पडत होतो.
आणि ते तुमचं पुण्याचं वड्याचं दुकानाचं नाव काय हो?
जोशी वडेवाले,
नाही, ते दुसरं जिथे तुम्ही मला माझ्यावर जासूसी केली होती, वाडेश्वर.
वाडेश्वर, वाडेश्वर.
हा, तर आता वाडेश्वर मधला माणूस इथे येऊन रोस्ट बीफ खातो, ह्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
खरं सांगतो हर्षा, श्रावण कळत नाही, गणपती कळत नाही, अक्षरशः हादडायला लागतं. कारण याचा जर का विचार करत बसलो तर इथं जास्त खायला नाही मिळणार. आणि प्रॉब्लेम काय आहे, इंडियन फूड जर का म्हणलं तर काही ठिकाणी आपण स्वतः केलं तर ठीक आहे, नाहीतर अनावश्यक रिच फूड मिळतं की ज्याच्यामध्ये तेल, बटर किंवा काजू पेस्ट ही प्रचंड घातलेली असते आणि मग त्याचा त्रास होतो. त्यामुळे आयदर कुक your self किंवा जे मिळतंय त्याच्यावरती हाणा.
अच्छा, कुक your self. हा, तुम्ही म्हणालात खरं मला एक दिवशी तुम्ही खायला घालाल म्हणून वाट पाहतोय अजून. पण तुम्हाला जे वाटतं लोकांना की लेले कसे खूप मेहनती, खूप काम करतात, हा ही एक तुम्हाला तस्वीर दाखवतो छोटीशी, लेले कुठे बसून कसं काम करतात या टूरवर. हे पहा, हे लेलेंचं ऑफिस, हे मस्त ही झाडं, इथे किती काम करतात पहा, बिचाऱ्यांना कशा कठीण कठीण जागी काम करायला लागतं. हे पहा, असं पहा ना, म्हणजे कुठे सुंदर पुणं आणि कुठे इथे बिचारे येऊन अडकले, काय काय करायला लागतं पहा. तर काय वाटतं तुम्हाला हो, अशा कठीण परिस्थितीत, अशा कठीण माहोलमध्ये काम करायला लागतं?
हर्षा, मराठीत त्याला म्हणतात आलिया भोगासी असावे सादर, चित्ती असू द्यावे समाधान.
भोगले कोण? भो
भोगल्यांबरोबर असलं तर जे असेल ते भोगायला मी तयार आहे.
हा, आणि हे पहा, हा आमचा ट्रायपॉड, हा मित्र आमचा, ही त्यांची बॅग, आणि हे असं बघत ह्यांच्याकडे आलो. आता मला सांगा, मी बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारणार होतो की माझ्यावर फोकस करायच्या आधी तुम्ही कुठे कुठे फोकस करायचा कॅमेरा?
<laughs> कॉलेजमध्ये मैत्रिणींवर खूप केला, त्यावेळेला अनफॉर्च्युनेटली व्हिडिओ कॅमेरा नव्हता, पण तरी स्टील कॅमेऱ्यानी खूप वेळा खूप फोकस करून पाहिलं, पण बरेचसे प्रसंग आउट ऑफ फोकसच झाले.
Thank you very much. आता हे वळवा परत. लेल्यांची खास मुलाखत एक्सक्लुझिव्ह I B N लोकमतवर. आता लोकांना कळेल खरे लेले कसे असतात.